जे लाल त्यांच्यासाठी हे ठेवायचं मी अगोदर बोलतो या तालुक्याचे भाग्य विद्यार्थी स्वर्गीय डॉक्टर बाई गणपतरावजी देशमुख साहेब त्याचबरोबर त्यांच्या सोबत काम केलेले या गावचे सुपुत्र स्वर्गीय अण्णासाहेब फुले सरकार ज्योतिनाना गावडे स्वर्गीय बीरा भृंगे स्वर्गीय गावडे यांच्या यांचे पुण्य स्मृती श्रीनमरा पाच माणसं शांत बसा शांत बसा शांत बसा स्वर्गीय आबासाहेबांनी साठ वर्ष कशा पद्धतीने राजकारण केलंय तुम्हाला सर्वांना माहित आहे नंदकुमार सांगितलं की सर्व जाती धर्मांना शेतकरी हो। कष्टकरी वंचित बहुजन घटकांच्या सोबत घेऊन काम केलेलं आहे मागच्या तीन साडेतीन वर्षामध्ये मी असेल आणि ते दादा असतील आम्ही सर्वांनी दोघांनी मिळून या तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये वाढी वस्तीवरती तुम्हा सर्वांना विश्वासात घेऊन तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केला आम्ही दोघही मुलं आहोत अनुभव कमी आहे समाजकारण आणि राजकारण करत असताना कर आमच्याकडून चुका झाल्या असतील निश्चितपणे मानव आहे माणसाच्या जीवन जगत असताना छोट्या मोठ्या चुका होत असतात तुमच्या सारख्यांच्या तीन तीन चार चार पिढे आबासाहेबांसोबत काम केलेले आहेत आणि त्या काम करत असताना शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा या तालुक्यात आणि या गावागाव आणि पंचक्रोशी मध्ये फडकवत असताना आपल्या सर्वांकडून चुका झाल्या असणार आहेत स्वर्गीय त्या घातल्या मागच्या तीन साडेतीन वर्षामध्ये आम्ही समाजकारण आणि राजकारण करत असताना कर आमच्याकडून सुद्धा काही चुका झाल्या असणार आहेत तुम्ही आम्हाला पगार घ्यावं एवढी विनंती करतोय या गावातील व्यापार क्षेत्र मध्ये व्यापारी व्यवसाय करतात जवळा आणि पंचवर्षीतील चार वाड्या 60 वर्षात स्वर्गीय आवाज साहेबांनी तुम्हाला संरक्षण देण्याचं काम केलं हे विसरता कामा नये आज काय परिस्थिती झालेली आहे प्रदीप मिसळ आणि बापूसाहेब ठोकळे सांगितलं कि प्रत्येक तरुण सहकाऱ्यांनी स्वर्गीय आबासाहेबांचा फोटो किंवा व्हिडिओ व्हॉट्सअपच्या स्टेटस ला ठेवल्यानंतर त्यांना धमकी दिल्या जात आहे बोलवलं जाते आहे केली जाते गुंडगिरीची भाषा वापरली जाते आणि त्यांना दाब देऊन ते स्टेटस डिलीट करायला लावतोय व्यवसाय करू देणार नाही भविष्यात तुम्हाला सुखानी जगू देणार नाही या पद्धतीचा सा विचार साठ वर्षात कदा रुजू दिला नव्हता अजून व्हायचं अजून मतदान हो हो व्हायचंय मतदान झाल्यावर काय परिस्थिती होईल विचार करा तुमच्या चार वाल्यांवरती खूप डोळा आहे तालुक्यात सांगितलं जात चारी वाड्या फुटल्या मी तुमच्या समोर ज्या बातम्या पेरल्या जातात ते तुमच्या समोर मांडतोय स्वर्गीय आबासाहेबांनी या गावातल्या तळागावातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना आणि चारी वाड्या वस्त्यावरच्या गोरगरीब जनतेचा कदापि तुमचा त्रास होणार नाही याची काळजी घेतलेली आहे तुमच्या तीन तीन चार चार पिढ्यांची आबासाहेबांनी साठ वर्ष सेवा केलेली आहे आणि आज कुठ तरी ती उतराई करण्याची वेळ येऊन पडलेली आहे निश्चितपणे ज्या माणसाने आपल्या तीन तीन चार चार पिढ्यांची सेवा केली आज त्या माणसाच्या पक्षाचा लाल झेंडा फडकवण्याची जबाबदारी तुम्हाला सर्वांवरती येऊन पडलेली आहे आणि ही जबाबदारी पार पाडत असताना तुम्ही सर्वांनी या ठिकाणी उत्साहाने तुम्ही उपस्थिती लावली पुढचे पाच दिवस बाकी आहेत आज चौदा तारीख आहे पुढच्या पाच दिवसामध्ये डॉक्टर दिवस बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख त्याच्या समोरच चेन्नई शिट्टी प्रत्येक वाडी वस्तीवरच्या घराघरामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी तुम्हाला सर्वांची आहे नुसतं एकदा जाऊन चाललं होणारी वस्तीवरच्या घराघरातल्या माणसांना माता भगिनींना समजून सांगण्याची जबाबदारी तुमची आहे आठ नंबरला अजून एक नाव आहे बाबासाहेब गणपत देशमुख यांचे जवळ आणि गेरडी गटामध्ये त्यांच्या प्रचाराच्या गाड्या फिरताय आणि गणपत साबांच्या वारसाला हात गाड्या समोरील बटन मतदान करा म्हणून फिरताय पराभव समोर दिसला जातो त्यावेळेस अशा प्रकारच्या खोड्या केल्या जातात पण <प्राथ> मला खात्री आहे तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या तीन तीन चार चार पिढ्यांची सेवा करत असताना तुम्हाला ते हाताच्या फोड्यासारख्या जपलेलं आहे रात्री अपरात्री ज्या ज्या वेळेस या वाडीतील या गावातील गोरगरीब नागरिक कामाच्या निमित्ताने आबासाहेबांच्या बंगल्यावर जात होते त्या त्यावेळेस वेळेस आबासाहेबांनी स्वतःच्या हाताने कुलूप उघडलेले तुम्ही पाहिलं असणार आहे स्वतःच्या हाताने तुमचा पाहून केलेला आहे आज सर्वांवरती एक नैतिक जबाबदारी पडलेली आहे आणि मग जी लोक चुकीच्या माध्यमातून चुकीचा प्रचार करतात त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे पाणी आणलं म्हणून सांगतात खरंच पाणी आणलंय का याचा खुलासा मला तुम्हाला करावा वाटत नाही कारण तुम्ही सर्वजण शुद्ध नागरिक आहात स्वर्गीय आबासाहेबांनी तुम्हा सर्वांना घेऊन नागनाथ अण्णांना नागनाथ अण्णा नायकवाडीच्या मार्गदर्शनाखाली पाणी परिषदा घेतल्या आणि त्यानंतर आणि म्हैसाळची योजना वास्तवात आणली बराचसा भाग आपल्या भागातला दोन वंचित आहे पाच वर्षात यांना जर पाणी आणलं असत या लोकांनी मिळून तर इथला भाग वंचित राहिला नसता पाच हजार कोटीचा विकास केला म्हणून सांगतात दोघ एकाच गाडीत फिरत होती दोघांनी मागच्या पाच वर्षामध्ये तालुक्याचा कारभार बघितलेला पा आहे जवळला येणार तर रस्ता नीट आहे काय कल्लाचे आमचे सहकारी बसलेले कल्लाच्या चौकात गुरगे खड्डे तिकडे द्रस, मौदाला गाडी लागते गाडी खडांग खुडून खडांग खुडून करत करत मौद लागते जर विकास करायचा असता तर स्वतःच्या घराकडे येणारा पहिला रस्ता चांगला केला असता ज्या लोकांना स्वतःच्या घराकडे येणारा रस्ता करता आला नाही आणि दोघे दोघ सांगते मिळून आम्ही या तालुक्याचा विकास केला असू द्या आपण मान सन्मानच ठेवायचा ज्येष्ठ ते आपण ही निवडणूक लढतोय लढत असताना काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार साहेबांनी त्याचबरोबर एम आय एम रासप वंचित बहुजन आघाडी राजू शेट्टींचा पक्ष बुद्ध भीमराज प्रतिष्ठान बोलार समाज उमाजी नाईक समाज सेक्युलर मुवमेंट ललित बाबरांची संघटना अशा अनेक लोकांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलं तिकडे लक्ष देणार आहे उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक वाचता केली की अपक्ष उमेदवारांनी मत खाऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सहकार्य करू नये आपण त्यांच्यावर बोलणे इतके मोठे नाही पण तुम्हाला एवढच सांगतो हा शेतकरी कामगार पक्ष सत्याहत्तर वर्ष झालं स्थापन होऊन आणि माझा फॉर्म भरताना बाई जयंत पाटलांच्या सहीचे हे बी फॉर्म माझ्या फॉर्मला ला आहे वाईट वाटत पक्ष म्हणतात आपल्या नाही हिनवलं जात हिनवलं मत खाणारा आमचा पक्ष नाही मताधिक्याने निवडून येणारी ही परंपरा या गावात पुढच्या पाच दिवसामध्ये दमदाटी करण्याची शक्यता नाकारता येत नाही मतदाना दिवशी भांड काढण्याची शक्यता नाकारता येत नाही पण तुम्हा सर्वांना एकच विश्वास देतो तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार अशी जबाबदारी आम्ही सर्वजण घेतोय गावामध्ये मला तालुक्यात लोक सांगतात जवळ्या बोगस होईल म्हणतील पण सोबत गुन्हे सरकारांच्या घरातला एक वागावा पात्रांनो बोगस करायचं तर करून दाखवा महाविकास आघाडीची एक पंचसूत्री कार्यक्रम आहे आणि ज्या वेळेस निवडणूक पार पडेल निकाल लागेल आणि महाविकास आघाडीचं ज्या वेळेस सरकार येईल त्यावेळेस त्या पंचसूत्रीचं अवलंबन होणार आहे त्याच्यामध्ये काय माहित आहे का आता आमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिलेले आम्ही तीन हजार रुपये देणार आहोत महिलांना आज एस टी मध्ये अर्ध तिकीट दिलं जात ज्यावेळेस महाविकास आघाडीच सरकार येईल महिलांना मोफत प्रवास केला जाईल तीन लाखापर्यंत कर्ज बैराग्याच माफ केलं जाईल जो कर्जदार आहे नेहमीच कर्ज घेतो आणि नियमित वापस करतो मुदतीच्या अगोदर तशा बहिराजांना वर्षाखाली पन्नास हजार रुपयेच अनुदान दिलं जाईल आज महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून पाच लाखाचा निधी मिळतो पण ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार येईल तेवीस तारखेनंतर त्यावेळेस त्याची पाच लाखावरून पंचवीस लाखापर्यंत ती मुदत तुम्हाला दिली जाईल ते अनुदान तुम्हाला दिल जाईल ही निवडणूक शेतकरी कामगार पक्ष का लडतोय तर तुमच्या सगळ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या तीन तीन चार चार पिढ्यांनी आणि मतदार संघ एक निष्ठावंतांचा तालुका म्हणून महाराष्ट्राला ओळख दिलेली आहे आणि ती ओळख आपल्याला अशीच ठेवायची त्या निष्ठेसाठी आपण ही लढाई लढतोय गोरगरीब दिनगरीब कष्टकऱ्यांच्या मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे तरुण तरुणींना हाताला काम मिळाले पाहिजे माता भगिनींना चांगली संरक्षण मिळाले पाहिजे शेतीला वेळ पाणी मिळालं पाहिजे शेतमाला भाव मिळाला पाहिजे दुधाला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय या दोघांनी पाच वर्षात या तालुक्याचा आणि संघाचा सत्ता पाहिली कारभार पाहिला तिथे उपस्थित असणाऱ्या तुम्हा सर्वांना माझा प्रश्न आहे या ठिकाणी प्राथमिक प्राथमिक आरोग्य आरोग्य के केंद्र आहे के आपल्या किती कुटुंबातल्या माता भगिनीच्या नॉर्मल डिलिव्हरी झाले मला सांगा आहे का कुणी या प्राथमिक आरोग्य के केंद्रामध्ये उपकेंद्रांमध्ये तालुक्यातल्या नॉर्मल डिलिव्हरी होणं ही शासनाने दिलेली सुविधा आहे है। जर यांना कुटुंबातल्या माता भगिनींना ती सुविधा देता येत नसेल पाचच्या पाच वर्षात तरी हे काय विकास करणार आहेत आणि हे काय जनतेची सेवा करणार आहेत निश्चितपणे भविष्य काळामध्ये केंद्रातल्या उपकेंद्रातल्या सर्व सुविधा दिल्या जातील मी विश्वास कामगार पक्ष तुम्हाला देतो तुम्ही सर्वजण या नारायणाच्या नगरीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला माझ्यासारख्या तरुणांना पाठव देण्याचं काम तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून करताय पण काही लोकांनी वाच्यता केली मला त्याच उत्तर देणं गरजेचं आहे मी कुणावर टीका करत नाही मी सर्वांचा आदर करणारा माणूस आहे त्यांनी सांगितलं बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुखच जेवढं वय आहे तेवढं बाबासाहेबांची यांनी सेवा केली खरंच सेवा केली की नाही त्याचा खुलासा मी आता करणार स्वर्गीय बाबासाहेबांना नव्वद वर्षी आरोग्याची तपासणी करून घेत असताना आम्ही आबासाहेबांच्या सोबत मुंबईला होतो नव्वद आबासाहेबांनी स्वतःची कपडे स्वतःच्या हाताने धुतली नातवाला सुद्धा हात लावून दिला नाही एवढे स्वावलंबी जीवन आबासाहेबांनी जगले यांनी सेवा के काय केली मला कळायला मार्ग नाही यांनी सांगितलं आम्ही आबासाहेबांच्या विचाराचे वारस आहे होय उपस्थित सर्व जनता साहेबांच्या विचाराचे तुम्ही सर्वजण वारस आहात पण वारसा लावताना काहीतरी तुलना होणं गरजेचं असत स्वर्गीय बाबासाहेब निष्कलंक जीवन जगले चौऱ्याण्णव वर्षापर्यंत बाळासाहेबांच्या चारित्र्यावरती एक सुद्धा डाक पडू दिला नाही हाय काय तुमच्याकडे दोन्ही गोष्टी आहे या इथल्याच काही नेते मंडळीने आता अपप्रचार चालू केलेला आहे की बाबासाहेब देशमुख आता अपक्ष आहे आणि निवडून आल्यावर बीजेपीकडे जाणार आहे हे बोलण्याची माझ्यावर वेळ वे या लोकांनी आण ज्या ज्या वेळेस आमच्यावरती असा या लोकांनी अविश्वास निर्माण करून तालुक्यात हा विचार आणि हा मेसेज पसरवण्याचं काम केलेलं आहे तुम्हा के सर्वांच्या समोर सांगतो की या ठिकाणी ललित बाबर साहेब आहेत त्यांना सर्वच माहित आहे खासदारकीच्या माडा मतदारसंघाच्या ज्या वेळेस लोकसभेच्या निवडणुका होत्या मला आणि बरीचशी प्रलोभन आली फुडून बऱ्याचशा ऑफर आल्या त्या ऑफरना भीक घातली नाही पक्ष या तालुक्यात तुमच्या सारख्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी टिकून ठेवलाय स्वर्गीय बाबासाहेबांना सात वर्ष पाठिंबा दिलेला आहे विशेष करून जो आम्ही बीजेपीला भी पाठिंबा देणार आहे हा मेसेज आंबेडकरी चळवळीतल्या लोकांना मुस्लिम समाजातल्या लोकांना गुमरा करण्यासाठी हा मेसेज पेरला जातोय तुम्हाला विश्वास देतो आम्ही राजकारण सोडू पण या लाल बोट्या कदा खांद्यावर तुम्हाला की बात सांगतो की दिवसात एक बातमी आली होती की सत्य बातमी आहे पुरावे कोणी मागितले तर काही मंडळींकडे कशाचे पुरावे ठाकरे साहेबांच्या गटाची काही माणसं बीजेपीच्या काही नेत्यांसोबत चर्चा करत होते त्याचे फोटो आहेत काही लोकांसोबत ते का करत होते माहित आहे का कशासाठी करत होते बरिच काळात सत्ता स्थापन करण्यासाठी स्वार्थासाठी हे दोन्ही गट एकत्र होण्याची शक्यता नाकारता येणार नाही तर तुम्ही सावध व्हा आणि काँग्रेस नेत्यांकडे त्याचे पुरावे कदापि काही गोष्टी आमचे अनिकेत दादा स्टार प्रचारक आहेत त्यांना वेळ देणं गरजेचं आहे पण तुम्हा सर्वांना विनंती आहे येणाऱ्या दा। वीस तारखेला बॅलेट नंबर एक चार नंबरचं नाव आहे बॅलेट मशीन वरच डॉक्टर बाबासाहेबांना साहेब देशमुख त्याच्या समोरच चिन्मय शिट्टी आणि शिट्टी समोरच बटन दाबून वर्ग मतदान या गावातून आणि चार वाड्यातून आशीर्वाद रूपी तुम्ही जारी विनंती करतो आणि बाईगंच्या श्रीमंत